आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
महापालिका निवडणुकीत मतदानापूर्वीच शेकडो मतदान कार्ड सापडल्यानं खळबळ, बनावट ओळखपत्रांचा वापर करून मतदान हेराफेरीचा प्रयत्न, एमआयएमचा मोठा गंभीर आरोप. Dhule महानगरपालिकेच्या निवडणुकीत मतदानाच्या आधीच मोठ्या प्रमाणावर मतदार कार्ड आढळून आल्याने चांगलाच गोंधळ उडाला आहे. Dhule शहरातील प्रभाग क्रमांक चार मध्ये एका खाजगी व्यक्तीकडे एका बॉक्समध्ये मोठ्या प्रमाणात राज्य निवडणूक आयोगाचं मतदान कार्ड आढळून आले. प्रभाग क्रमांक चार मधील तलाठी कार्यालयाजवळ एका व्यक्तीला एमआयएमच्या कार्यकर्त्यांनी पकडले असता हे मतदान ओळखपत्र आढळून आली आहेत. दरम्यान या प्रकरणी एमआयएमचे नेते इर्शाद जहागीरदार यांच्यासह प्रभागातील उमेदवारांनी महापालिकेचे आयुक्त तसेच निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे तक्रार केली. या मतदान ओळखपत्रांमध्ये मृत व्यक्तींचा देखील समावेश असून या मतदान कार्डचा हेराफेरी करून मतदानासाठी वापर केला जाणार असल्याचा आरोप इर्शाद जहागीरदार यांनी केला आहे. यावेळी एमआयएमच्या कार्यकर्त्यांनी सापडलेली मतदान ओळखपत्र ही बनावट असल्याचा आरोप केला असून त्या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून गुन्हा दाखल करण्याची मागणी एमआयएमचे नेते इर्शाद जहागीरदार यांनी निवडणूक आयोगाकडे केली आहे. दरम्यानच्या तक्रारीनंतर महापालिकेचे आयुक्त नितीन कापडणीस यांनी निवडणूक विभागाला मतदान ओळखपत्र पडताळणीचा आदेश दिले असून आचारसंहिता विभागाला या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून कारवाई करण्याचे आदेश दिल्याचं आयुक्त नितीन कापडणीस यांनी स्पष्ट केलंय. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
एवढ्या मोठ्या प्रमाणात मतदान कार्ड सापडले. हे मतदान कार्ड नेमके कुठले आहेत, बनावट आहेत का काय, काय सांगाल?
हे मतदान कार्ड प्रथमदर्शी असे दिसतात की ओरिजिनल कार्ड बनवलेले आहे. ह्याच्यात पूर्ण सरकारी यंत्रणा हे सत्ताधारी पक्षांबरोबर मिळालेली आहे. हे प्रभाग क्रमांक चार मधले आमचे उमेदवार आहे, त्यांनी हे मतदार कार्ड जे पोस्टमॅनचं काम आहे की ते मतदारांपर्यंत पोहोचवायचं, हे राजकीय पक्षाचे कार्यकर्त्यांपाशी हे भेटलेले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्त्यांपाशी हे फॉर्म भेटलेले. तर आमची एकच आरोप आहे की जे नेहमी आरोप झालेले इलेक्शन कमिशन यांच्या बरोबर मॅनेज आहे, ते ह्याच्यातून धंदा स्पष्टपणे दिसत आहे की इलेक्शन कमिशन या सत्ताधारी पक्षांबरोबर मॅनेज असून हे निवडणुकीमध्ये घोळ घालायचा प्रयत्न करतात आहे. माझा सर्वप्रथम प्रश्न आहे की जेव्हा इलेक्शन कमिशनचे एनव्हलप्स जर प्रायव्हेट माणसापाशी भेटतात ते, तरी इलेक्शन कमिशनचं साफ फेलियर आहे. स्टेट इलेक्शन कमिशनरनी जबाब द्यायला पाहिजे की हे कार्ड कसे गेले, जी सखोल चौकशी व्हायला पाहिजे. जर हे धुळ्यात भेटले तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी पक्षांकडून इलेक्शन मॅनेज करायचं काम इलेक्शन कमिशनला पकडून झालेलं आहे, हे स्पष्टपणे ह्याच्यात दिसून येत आहे. आणि आमची आता आम्ही आयुक्तांना भेटणार आहे, एस पी धुळ्यांना भेटणार आहे आणि संबंधितांवर आम्ही गुन्हे दाखल करायची मागणी करणार आहे. कारण जर अशा निवडणुका होत असतील तर खरे मतदारांचा हक हिरून घ्यायचं काम हे भ्रष्टाचारी लोक करतात, ह्याच्यातून स्पष्टपणे दिसून येत आहे.
महानगरपालिका क्षेत्रामध्ये प्रभाग क्रमांक चार मध्ये अ, एका खाजगी व्यक्तीकडे मोठ्या संख्येने अ, मतदान ओळखपत्र असल्याची तक्रार प्राप्त झालेली आहे. या अ, तक्रारीसोबतच काही नागरिकांनी अ, ओळखपत्र जे त्या ठिकाणी वाटप केले जात होते ते ओळखपत्र आणि त्यासोबतच ओळखपत्र वाटपाचे बंद लिफाफे हे आमच्याकडे सादर केलेले आहेत. या तक्रारीची दखल महानगरपालिकेने घेतलेली आहे. अ, महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने जो आचारसंहिता तक्रार कक्ष स्थापन केलेला आहे, त्या तक्रार कक्ष प्रमुखांना आम्ही आदेशित केलेला आहे. अ, ह्या तक्रारीची गांभीर्याने त्यांनी दखल घ्यावी आणि अ, ह्या खाजगी व्यक्तीकडे एवढ्या मोठ्या संख्येने मतदान ओळखपत्र कसे आले <clears throat> आणि अ, त्याच्यासोबत जी मतदार यादी जोडलेली होती त्या मतदार यादीच्या अनुषंगाने अ, ते महानगरपालिका क्षेत्रातीलच आहेत किंवा कसे आणि मतदार अ, काही मतदार मयत झालेले असतील तर त्यांच्याही ओळखपत्रांचा त्यात समावेश आहे किंवा कसं याचं अ, तपासणी करण्याचे सखोल आदेश आम्ही आचारसंहिता कक्षप्रमुखांना दिलेले आहेत. आचारसंहिता कक्षप्रमुख ही अ, बाब गांभीर्याने घेतील आणि त्याची सखोल चौकशी नक्कीच करतील.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.